नमस्कार मित्रो, मी पत्रकार भुजंगराव सोनकांबळे. मी सध्या कंधार येथून बोलतोय. सध्या कंधार येथील पूर्ण मराठवाड्यात नव्हे महाराष्ट्राच्या बाहेर प्रसिद्ध असले मोठी दर्गा म्हणतात. या दर्ग्याला सध्या या ठिकाणी भाविक भक्त येत आहेत आणि हे येत असताना महाराष्ट्रासह तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, या राज्यातील भाविक येतात. या ठिकाणी या देवाला मनोभावे असेल आपला माथा टेकवतात आणि आशीर्वाद घेऊन आपल्या गावी परत असतात. तशाच औरंगाबाद येथून आपल्यासोबत आम्ही दोन वर्षाखाली अशाच मॅडमची भेट झाली होती. ते सामाजिक कार्य करतात आणि सामाजिक त्यांना जाणीव आहे आणि याच भावनेनं दोन वर्षाखाली आपल्या एक मुलाखत त्यांनी सुंदर अशी दिली होती. महिलांवरील लैंगिक अत्याचार कसे होतात आणि ह्याला कोण जबाबदार आहे याबद्दल त्यांनी मांडणी केली होती. तसंच याही वेळेस त्यांच्या डोक्यात काहीतरी आहे, नेमकं काय आहे ते आहेत फरीन फरात हे आहेत.
फराहत.
तर फरीन फरात मॅडम यांच्याशी आपण जे बोलणार आहोत त्यांच्याशी थेट बोलणार आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
हां, काय सांगणार आहात मॅडम, आता जे आपण दोन वर्षाखाली मुलाखत घेतली खूप छान, यावेळेस तुमच्या डोक्यात काय आहे आणि काय सांगणार आहात?
कसं आहे सर, हे सध्या काही ज्या बातम्या वगैरे सुरू आहे त्याच्यामुळं कसं खूप काही डोक्यामध्ये विचार येत आहे. असं मन कधी कधी पण सुन्न होत आहे, काय सुरू आहे असं म्हणून. तर वाटलं की आपल्याला जो घटनेने अधिकार दिलेला आहे बोलायचा, तर म्हणून आपण काहीही बोलायचं नाही, तर जे सत्य आहे ते बोलायचं, जनतेला सांगायचं, म्हणजे त्यांना पण काहीतरी जागृती होईल या हिशोबानं मी आपल्याला म्हणजे बोलवलेलं आहे माझं मत मनोगत व्यक्त करण्यासाठी.
म्हणजे सत्य हे तुमच्या नेहमी डोक्यात आहे आणि ज्यावेळेस अन्याय अत्याचार हे खतखत होते तुम्हाला, आता ही खतखत बाहेर काढून दाखवा.
येस येस खतखत होते. हां सर. हां हां. तर कसं आहे सर बघा, याच्या माझ्या बोलण्याने काही लोकांची मनं जरी दुखावली असतील तरी मी त्यांची माफी मागते, पण सत्य सांगितलं पाहिजे आहे ना. तर कसं आहे सर बघा, हे जे आजकाल जे सुरू आहे की परळी बीड जिल्ह्यामध्ये बिहार झाला, तर मला काय म्हणायचं आहे, परळी किंवा बीड जे काय तिथं फक्त ग्लॅमर झालं जास्त, राईट ना.
हां हां हम्म. हम्म.
पण ही परिस्थिती सगळ्या महाराष्ट्रामध्ये आहे, पूर्ण भारतामध्ये आहे. तुमच्या कंधारमध्ये नाही का? कंधारमध्ये आहे ही परिस्थिती. कंधारमध्ये देखील दोन मुलींच्या हत्या झालेल्या आहे काही वर्षापूर्वी, आहे ना.
नाही, काल पण एक बोरी आणि एक दिग्रस येथील झालेले आहे दोन महिलांच्या.
हं. तिथं पण झाल्या हत्या महिलांच्या.
दोन दोन हो.
अच्छा अच्छा, ह्या तर मुलींच्या झाल्या होत्या, अविवाहित छोट्या मुली होत्या, यांच्या कंधारमध्ये हत्या झालेल्या आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हत्या कुठं होत नाही, दहशत कुठं नाही, हे संघटित गुन्हेगारी म्हणतात की सगळीकडे संघटित गुन्हेगारी आहे. नांदेडला आहे, नांदेडमध्ये काही गल्ल्यांमध्ये आहे.
हम्म.
आणि तुम्हाला आणखी एक सांगतो, जे खेडेगाव आहे, खेडेगावातले लोक सुद्धा संघटित गुन्हेगारी करतात, करत नाहीत का? बघा तुम्ही काय चालू आहे आजूबाजूच्या खेड्यामध्ये. हां, एखादं गाव त्याला अपवाद पण असू शकते. शासकीय कार्यालय तर एखादं वस्ती, एखादं गाव, सगळीकडे संघटित गुन्हेगारी सुरू असते. फक्त काय असतं माहिती आहे का, एक म्हणजे आता मी समजा मी आहे, मी एखाद्या ठिकाणी गेले, तिथे मी जर त्या लोकांशी मिळून मिसळून राहिले तर ठीक आहे. मी जर त्यांच्या अपोजिट गेले तर सगळेजण मिळून माझ्या संघटितपणे करून मला त्रास देतात. म्हणजे हे त्रास काही होऊ शकते, खून होऊ शकते, मारामारी होऊ शकते किंवा काही होऊ शकते असं.
तर त्या ठिकाणी संतोष देशमुख आता संपूर्ण महाराष्ट्रात आज औरंगाबाद संभाजीनगर येथे आहे आक्रोश मोर्चा, आजच आहे तुमच्याच गावी.
आज आहे का?
मग काय सांगणार आता, हे जे आक्रोश मोर्चा आहे ह्या लोकांना न्याय संतोष देशमुख मिळाला पाहिजे की तुम्ही जे जसं बोलला सराईत हे चौकड कंधारला आहे, नांदेडला आहे, औरंगाबादला आहे, चौकड गुन्हेगारी आहे, मग यासाठी प्रशासनानं काय केलं पाहिजे, काय वाटतं?
आहे. हे बघा, स्वर्गीय संतोष देशमुख जे आहे त्यांची हत्या झाली तर न्याय त्यांना मिळेलच ना. आता सगळीकडून दबाव आहे, न्याय त्यांना मिळेल. पण मला एक असं वाटतं की ज्या ज्या ठिकाणी हत्या झालेल्या आहे त्या प्रत्येक व्यक्तीला न्याय भेटला पाहिजे. याच्यामध्ये एक ऑनर किलिंग, आता हे जे सरपंच होते हे यांचं वय पंचेचाळीस ते पन्नास होतं, यांनी जवळपास पंधरा वर्ष कार्य केलं होतं, म्हणजे काहीतरी जीवन यांनी पाहिलं होतं, ठीक आहे. पण या ज्या मुली आहेत, ज्या कोवळ्या कोवळ्या सतरा अठरा एकोणीस वीस वर्षाच्या मुली आहेत, त्यांना आई वडील जे हत्या करायला त्यांची ऑनर किलिंग, ते त्या मुलींचं काय, त्यांनी तर जीवन बघितलेलं पण नसताना त्यांच्या मनामध्ये किती स्वप्न असतात की उद्याला बाबा आपण लग्न करू, आपलं घर राहील, म्हणजे ते सगळे स्वप्न त्यांचे चुराडा करून म्हणजे त्या मुलींनी काहीच बघितलं नाही. तर त्या मुलींची हत्या करणं, त्यांच्या प्रियकराची हत्या करणं, तरी ऑनिंग ऑनर किलिंग करणाऱ्या आईबापाला देखील फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे.
बर
आणि सरकार जे आहे, सरकारने जे आहे कायदे कानून जे कठोर बनविले त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. आणि पोलिसांना असा अधिकार पाहिजे की मंत्रीचा जरी मुलाच्या विरोधात तक्रार असेल किंवा एखाद्या मंत्र्याच्या विरोधात जरी तक्रार असेल तर पोलिसांनी घेतली पाहिजे. एवढं पोलिसांना अधिकार पाहिजे असं मला एक वाटतं.
बर तर ते परळीबद्दल तुम्ही विषय काढला तर त्या ठिकाणी काही आरोपी पकडले आहेत, एक फरार आहे आणि आका मोकाको जे काही लोकांना लावलेलं आहे, तर या ठिकाणी चक्रधर घुले यांना मारहाण केली असं तुम्ही खाजगीत बोलत होता, याबद्दल काय आहे? खरंच मारहाण चक्रधर घुलेला झाली आणि कोण केली?
हे बघा, सुदर्शन घुले हा जो आहे आरोपी जो आहे त्याला मारहाण झालेली आहे. आधी जी आहे मी एक स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या भावाची मुलाखत बघितली होती. ते म्हणत होते की आम्ही त्या लोकांना सुखरूप आमच्या गावातून वाचवून बाहेर पाठवून दिलो, याचे उपकार तरी त्या लोकांना लोकांनी ठेवले पाहिजे. मला वाटलं बाबा म्हणजे हे लोक खरंच हेच लोक शंभर टक्के दोषी आहेत म्हणून. पण जेव्हा मी एक व्हिडिओ पाहिला त्याच्यामध्ये गावातले कोण होते की आठ दहा पोरं जे आहे मिळून त्या सुदर्शन घुले घुले ह्याला मारताना असं दंड्याला स्वतः दिसत आहे ते व्हिडिओमध्ये.
म्हणजे मागायला जे व्हिडिओ फिरत आहेत त्यांच्यावरून तुम्ही बोलत आहात का?
हां हां हां
कारण ही तुमचं वक्तव्य खळबळजनक आहे, त्यामुळे बोलतोय की व्हिडिओवरून तुम्ही म्हणताय प्रत्यक्ष त्या गावाला भेट दिली तुम्ही.
हां मी प्रत्यक्ष त्या गावाला भेट दिलेली नाही आहे. ते व्हिडिओवरून मी बोलत आहे आणि ते व्हिडिओ काही एडिट केलेला असा नाही, ओरिजिनल व्हिडिओ आहे.
त्याला मारत आहेत, पण त्याला मारहाण केली तर त्यांच्या मनामध्ये कुठेतरी तो राग भरला. आणि मला एक असं एक आणखी वाटतं की सरपंच जे आहेत त्यांचे हत्येचा आणि त्या खंडणीचा काही संबंध नाही आहे. हे जे मारहाण ज्या मुलांना झाली ना त्याच्यामुळं त्यांनी ज्या मुलांचा अत्यंत चूक आहे, तुम्हाला कोणाचा जीव घ्यायचा अधिकार नाही आहे. तर ह्या मुलांनी ऑलरेडी गुन्हेगारी प्रवृत्तीची मुलं होते असं म्हणणं आहे सगळ्यांचं. तर ह्या मुलांनी ती खुन्नस जी आहे त्या सरपंचाला असं हत्या करून त्यांनी काढली. खंडणीचं प्रकरण आधीपासूनच सुरू आहे. तर मला आणखी एक म्हणायचं, जी कंपनी होती त्या कंपनीनं का काही कारवाई नाही केली? हे जे खंडणी मागत होते ना, हा हा हवादा कंपनी, तर कंपनीनेच का कारवाई नाही केली?
हवादा हवादा कंपनी.
आणि ती कंपनी म्हणे केंद्रीय मंत्र्यांची आहे असं पण ऐकण्यात आलेलं आहे. तर एवढ्या मोठ्या केंद्रीय मंत्र्याच्या कंपनीला जर लोक खंडणी मागत असतील तर मग सामान्यांचे काय? तर त्याच्यामध्ये कंपनी पण मला दोषी वाटते. कंपनीनं जर आधीच त्या लोकांचं काय ते त्यांना आळा घातला असता तर इथपर्यंत ते परत ते कंपनीमध्ये आले नसते. ते आले, त्यांनी त्यांच्या गावातल्या माणसाला मारलं म्हणून सरपंचांनी माझ्या गावातल्या मध्ये व्हिडिओमध्ये ऐकवत येते बघा, तू माझ्या गावातल्या माणसाला मारतो, तर त्यांनी हे सगळं केलं पण नसतं ना. आणि दुसरी गोष्ट आहे पोलीस, जेव्हा त्या